खालापूर तालुक्यातील घोडिवली येथून एक धक्कादायक आणि रहस्यमय घटना उघडकीस आली आहे. वेदांतचे वडील जितेंद्र जनार्दन पालांडे, वयवर्ष 52, हे पोटात दुखत असल्याचे सांगून डॉक्टरकडे जातो म्हणत घरातून मोटरसायकलवरून निघाले. ते घरी परत आलेच नाहीत. दुसऱ्या दिवशी त्यांची मोटरसायकल पाताळगंगा नदीत सापडली. मात्र या व्यक्तीचा कुठलाही मागमूस अद्याप लागलेला नाही. फिर्यादी म्हणून त्यांचे पुत्र वेदांत जितेंद्र पालांडे, वय वर्ष 22, यांनी खालापूर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली आहे. हा प्रकार दिनांक 25 जुलै 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता घडला असून रात्री उशिरा 11 वाजून 16 मिनिटांनी मिसिंग रिपोर्ट दाखल करण्यात आला. या प्रकरणी मिसिंग रजिस्टर क्रमांक 31/2025 प्रमाणे पोलीस तपास सुरू आहे. बेपत्ता व्यक्तीचे वर्णन: उंची 5 फूट 11 इंच, रंग सावळा, केस काळे पांढरे, सडपातळ शरीरयष्टी, अंगावर पांढऱ्या रंगाचा पिवळ्या रेषांचा शर्ट, राखाडी फुल पॅन्ट, चॉकलेटी रंगाची चप्पल, चेहरा लांबट आणि नाक सरळ असे आहे. पुलाखाली सापडलेली मोटरसायकल पोलिसांसाठी मोठे गूढ निर्माण करत असून या परिसरात आणि नदीपात्रात शोधमोहीम सुरू आहे. मात्र आजपर्यंत संबंधित व्यक्ती किंवा त्यांचा मृतदेह सापडलेला नाही. या घटनेमुळे संपूर्ण खालापूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. रहस्यमय गूढ कायम असून अपघात, आत्महत्या की घातपात याचा छडा लावणे हे पोलिसांसमोरचे मोठे आव्हान बनले आहे. कोणतीही माहिती असल्यास खालापूर पोलीस ठाणे 021 92 275 033 किंवा तपास अधिकारी RG उघडा, मोबाईल क्रमांक 8805395090 यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन खालापूर पोलिसांकडून करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.